मंडळी, विधानसभा निवडणूक झाली, त्यानंतर निकाल सुद्धा लागला. या दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर अनेक आरोप प्रत्यारोप झाले. विरोधकांनी पुन्हा ही योजना बंद करणार असा नरेटिव्ह सेट करायला सुरुवात केली होती. त्यानंतर अर्जांची छाननी होईल, अर्थसंकल्पामध्ये याचा विचार केला जाईल अशा अनेक बातम्या समोर आल्या आणि वेळोवेळी आदिती तटकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावर उत्तरं सुद्धा दिली आहेत. पण आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेवर एक मोठं विधान विधानसभेमध्ये केलंय. महाराष्ट्राला आता वेगळ्या उंचीवर नेण्याचं आमचं उद्दिष्ट असून महाराष्ट्र आता थांबणार नाहीये अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी विधानसभेमध्ये दिली आहे. निवडणुकीत दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण केली जातील आणि योजना सुरू ठेवल्या जातील असं सांगून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता अधिवेशनानंतर दिला जाईल असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. जनतेला आम्ही जी जी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करणार असल्याचं वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. तसंच ज्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत त्यातली एकही योजना बंद होऊ दिली जाणार नाही असं आश्वासन सुद्धा फडणवीसांनी दिलंय. ते विधानसभेमध्ये बोलत होते. लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलंय. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता अधिवेशन संपल्यानंतर त्यांच्या खात्यावर टाकणार येण्यात असल्याचंही फडणवीसांनी सांगितलंय. लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये नवीन काही निकष नाहीयेत. योजना चुकीच्या पद्धतीने वापरात येत असेल तर ते तपासलं जाणं गरजेचं आहे, कारण हा जनतेचा पैसा असल्याचं फडणवीस म्हणाले. समाजामध्ये चांगल्या प्रवृत्तीसारख्या वाईट प्रवृत्ती देखील असल्याचं फडणवीसांनी सांगितलं. आम्ही शेतकरी असतील, युवा असतील, वंचितांच्या संदर्भातील योजना असतील, ज्येष्ठांच्या संदर्भातील सर्व आश्वासनं पूर्ण करणार असल्याचं फडणवीस म्हणाले. मारकडवाडीच्या मुद्द्यावर देखील देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देताना मला बाकीच्यांचं काहीही आश्चर्य वाटलं नाही, पण शरद पवार साहेबांचं आश्चर्य वाटल्याचं सांगितलंय. काँग्रेसने अनेकदा ईव्हीएमचा मुद्दा मांडला होता, पण शरद पवार साहेबांनी यापूर्वी कधीही ईव्हीएमचा मुद्दा हा मांडलेला नव्हता असं फडणवीस म्हणाले. मात्र यावेळी पवार साहेब असं म्हणाले की छोटी राज्य आम्ही जिंकतो आणि मोठी राज्य हे जिंकतात. कर्नाटक, पश्चिम बंगाल ही छोटी राज्य आहेत का, असा सवाल सुद्धा फडणवीसांनी केलाय. मारकडवाडीमध्ये राम सातपुते यांनी जास्त मते मिळाल्यानंतर लोकांना धमकावण्यात आल्याचं फडणवीस म्हणाले. लोकांना धमकावलं होतं की आपल्याला इथं बॅलेटवर मतदान घ्यायचंय, यामध्ये मतदान शरद पवार यांच्या पार्टीलाच मिळायला पाहिजे असं सांगितलं गेलं होतं, पण दादागिरी खपवून घेतली जाणार नाही असं फडणवीस म्हणाले. जनतेने आम्हाला दिलेलं बहुमत स्वीकारा, जनतेने आम्हाला जो अधिकार दिलाय त्याचा अपमान करू नका असं देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांना ठणकावून सांगितलंय. मराठीला प्रथम राज्यभाषेचा दर्जा ही छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला, त्यानंतर मोदी सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याचंही फडणवीस म्हणाले. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे भाषेच्या विकासासाठी भाषा भवन उभारणे, भाषेच्या प्रसारासाठी निधी मिळणार, मराठी भाषेतील विद्वानांसाठी केंद्र सरकारच्या वतीने 2 पुरस्कार देण्यात येणार आहे. 450 विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवण्याची व्यवस्था करण्यात येणार असल्याचं फडणवीसांनी सांगितलंय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो अभियानाबद्दल सुद्धा फडणवीसांनी वक्तव्य केलं.
शहरी नक्षलवादी संघटना सक्रिय आहेत, या संघटनांचा संविधानावर विश्वास नाही असा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. संविधानानुसार चालणारे निवडणूक आयोग, सर्वोच्च न्यायालय आणि इतर संस्थांच्या विरोधामध्ये बोलणे आणि त्यांच्या विरुद्ध असंतोष निर्माण करणं हा या अभियानातील लोकांचा हेतू आहे. असं करणं म्हणजे राजद्रोह आहे. अशी कृत्य करणाऱ्या संघटना या शहरी नक्षलवादी आहे असं तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांनी एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये म्हटलं होतं, असा दावा सुद्धा फडणवीसांनी केलाय. देशामध्ये नक्षलवादी चळवळ ही संपायलाच हवी, यामुळे आता ते शहराकडे वळले आहेत असं मुख्यमंत्री म्हणाले आहेत. विधानसभेच्या निकालानंतर अनेक योजनांबद्दल प्रश्न होते, संभ्रम होते. एकंदरीत त्या सर्वच प्रश्नांचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये दिलेलं आहे.